मैदानात दाखल होतील.
घाटी बैल झुकतायत तोपर्यंत गावठीवाल्यांना कोणाला मैदान दाखवायला असलं तर तात्पुरते 2-3 झेंडे तेवढे मध्ये लावा, मग त्यांना लगेच मैदान दाखवून मोकळं करू द्या. कार्यकर्ते अक्षय तांबे एक 3 झेंडे. अरे ह्यांना जरा बाजूला करा कार्यकर्ते, ह्या समोरच्या बांधावरच्या बाजूला करा, इकडे पाहुण्यांना काही दिसत नाही. खाली बसवा त्यांना, खाली बसवा सगळ्यांना, बसवा खाली. हो आंग्रे बसवा सगळ्यांना खाली. हा पेरण्यासारखं सांगा, मावशी खाली बस नाही तर मडका फोडी. बरोबर खाली. पिवळा टी शर्ट आणि कमरेला रेनकोट, खाली बसा. आय तुम्हीच काय चव्हाण साहेब, राम राम. या मागे या जरा, इकडे शेठ खुर्ची देता. हा समोर बसून घ्या, उभं राहू नका कोणी. मान चांगला बसायला आहे, शाबास. बघा कसं सुंदर दृश्य दिसतंय. तब्बल 24 जोड्या घाटी गटामधल्या. चला प्रवीण होमण्यांचा पांघऱ्या शिमटी लावा जरा, बैल पाटणा आला बघा. ए नांगर आला. रामू जाऊ दे पुढे, बैल जोडून घे पुढच्या नांगराला. होमण्याला नागरची भी सांगणं माईकवर एक मला जरा दाबल्यावर ना की बैल तुम्हाला वडीत नाही नेणार. नागर लागू दे खाली रामू दादा. अतिशय सुंदर दृश्य या रामपूर तांबे डौकरवाडीतल्या या सुंदर अशा शेतामध्ये हे दृश्य आपल्याला पाहायला मिळते. राम खांबे एक नामांकित ड्रायव्हर, 2 नंबरची जोडी अशी पुढे मागे का करते. ओ हल्ले हल्ल्यानं करता काय? जुनी लोक म्हणतात पुढचा नांगर जाईल तसा मागचा जाईल, पण हा तिडमिडी तिडमिडी काय करतो हल्ले. नंद्या शेठ जाधवांचा नाच्या.
Hello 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 hello.
अतिशय देखणं दृश्य आपण पाहतोय. 1:45 वाजलेले आहेत. गावठी जोडीवाले पहिले झुपायला घ्या, गावठीवाले पहिले झुपायला घ्या. बरोबर 2 म्हणजे 2 वाजता पहिली गावठी जोडी मैदानात उतरणार आहे, याची नोंद घ्या. ज्यांच्या पहिल्या 10 जोड्या आहेत त्यांनी पहिले झुपायला घ्या.
गावठी जोडीवाले, आपले जेवण घ्यायला कुपन घेऊन या. जे सकाळी तुम्हाला कुपन दिलेले आहे ते कुपन दाखवा आणि जेवणाचा डबा ताब्यात घ्या. चला या इकडे स्टेजवर. गावठीवाले, आयोजकांनी जेवणाची व्यवस्था केलेली आहे सगळ्या नांगऱ्यांसाठी. ज्यांच्याकडे सकाळच्या नंबराची चिठ्ठीचे तत्पूर्वी आपण जो सन्मान सोहळा आहे तो या ठिकाणी करणार आहोत. मी या आयोजकांपैकी प्रमुख असलेले जनार्दन बुवा जडा यांना विनंती करेन की आपल्या या कार्यक्रमासाठी माणुसकी फाउंडेशन महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष सन्माननीय तुषारदादा कदम इथे उपस्थित आहेत, ज्यांनी या स्पर्धेसाठी
असं सरळ येऊ दे ना, मग जागा होत जाईल.
तुषारदादा कदम आणि त्यांच्या मातोश्री दोघांचा या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे, त्यांचं स्वागत केलं जाणार आहे. एकदा सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या, ज्यांनी या स्पर्धेसाठी दोन्ही गटाचे जे सन्मान चिन्ह पुरस्कृत केले. माणुसकी फाउंडेशन महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष सन्माननीय तुषारदादा कदम आणि त्यांच्या मातोश्री यांचा या ठिकाणी आयोजकांच्या वतीने सन्मान होतोय. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या तांबी मराठवाडीचे सुपुत्र आणि सामाजिक कार्यामध्ये नेहमी अग्रेसर असणारे, ज्यांनी सगळ्या शेतकऱ्यांसाठी सन्मान चिन्ह दिलेले आहेत, ते गौरव शेठ पाटेकर यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जातोय, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे.
मित्रांनो, ज्यांनी ज्यांनी आपल्याला स्पर्धा संपन्न करण्यासाठी चांगलं योगदान दिले त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवूया, कारण या स्पर्धा संपन्न करण्यासाठी अशी नेतृत्व, अशी व्यक्तिमत्व अत्यंत चांगल्या पद्धतीने.
त्याचबरोबर सन्माननीय विलास शेठ निकम यांचं देखील या कार्यक्रमासाठी खूप मोठं योगदान आहे. त्यांना विनंती करेन आपण पुढे या, आपल्या देखील या ठिकाणी बुवांच्या हस्ते सन्मान केला जाणार आहे. त्यानंतर पुढचा सन्मान आगरे करतील. आगरे, तुम्ही पुढे येऊन थांबा. वैद्यकीय क्षेत्रामध्ये अग्रेसर असणारे आणि प्रत्येक गरीब माणसाला सहकार्य करणारे शशिकांत चव्हाण, ज्यांनी या कार्यक्रमासाठी 500 रुपयाची देणगी देखील दिलेली आहे, त्यांचा देखील आयोजकांच्या वतीने स्वागत केलं जाणार आहे.